नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांचा सिन्नर मतदारसंघातील नायगांव गटात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान हेमंत गोडसे यांनी वडगाव पिंगळा, चिंचोली, जामगाव, पास्ते, सरदवाडी, माळेगाव, मापारवाडी, वडझिरे, ब्राह्मणवाडे, मोह, मोहदरी, सोनगिरी, जोगलटेंभी, नायगाव, जायगाव, देशवंडी, सुळेवाडी, बारागाव पिंपरी, पाटपिंपरी, केपानगर, निमगाव आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. प्रचार दौऱ्यादरम्यान हेमंत गोडसे यांचं ठिकठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात स्वागत करण्यात आलं. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सिन्नर तालुका हे हेमंत गोडसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं ग्रामस्थांनी यावेळी सांगितलं.
आपल्या गाव कामाचं जर पाहिलं पहिल्यांदा जर म्हटलं दोन हजार चौदामध्ये समोर पंधरा लाख रुपयाचा बाळासाहेब ठाकरे सभागृह दिला. त्याच्यानंतर पंतप्रधान ग्रामसडक योजना तीस लाख रुपये आणि आत्ताच आप्पांनी आता त्याचं टेंडर पण झालं सव्वीस कोटी रुपये आपले जवळजवळ साठ पासष्ट एकरमध्ये त्याचं टेंडर पण झालेलं आहे. सौर ऊर्जा प्रकल्प त्याचं टेंडर पण झालेलं आहे. मुंबईचा मुंबईचा कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी ते टेंडर करून त्यांनी ते काम पण घेतलेलं आहे. आणि असे बरेच विषय मी आता दिल्लीला सरपंच परिषद होती, आम्ही जवळजवळ म्हणजे आपले सिन्नर तालुक्याचे जवळ साठ पासष्ट सरपंच तिथे गेलेले होते. बरेचसे विषय असे कामाच्या संदर्भामध्ये सांगा, आता मी तर काय अजून बोललो नाही, पण आज जास्त बोलतोय काम. आणि आपण एवढंच सांगतो, देशवंडीमधून नव्वद टक्के आपणच्या पाठीमागे राहणार आहे. आपणला माहिती देशवंडीचं.
आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण हे लक्षात घेऊ की की आपल्या देशाच्या पंतप्रधानाची निवड आहे. जसं तुमच्या गावाने पाच वर्षापूर्वी एक सरपंच निवडला दत्ता डोमाडे आणि त्यां पाच वर्षाचं जे आहे आणि आताचा जे गावाचा विकास आहे, त्यांनी आताच सांगितलं साठ करोडचा सौर ऊर्जा प्रकल्प तुमच्या गावात येतोय. तर तुमचं गाव भक्कमपणे त्यांच्या मार्फत खासदारांच्या मागे उभं आहे. जर गावाला एखादा भक्कम जर योग्य असं नेतृत्व करणारा मिळाला तर गावाचा कसा विकास होऊ शकतो हे तुम्ही पाहिले. तसंच जर जिल्ह्याला एखादा भक्कम खासदार मिळाला तर जिल्ह्याचा कसा विकास होईल हे आप्पांच्या माध्यमातून तुम्ही एक दहा वर्ष पाहताय. आणि त्याच्याही पुढे जाऊन जर तुम्ही आप्पांच्या मागे भक्कमपणे उभं राहिला तर तुमचं मत आपल्या देशाच्या पंतप्रधानाला जाणार आहे, देशाच्या पंतप्रधान निवडीसाठी जाणार आहे. आणि जर मित्रांनो बाकी काही असो, तुमचं घर सुरक्षित तर तुम्ही सुरक्षित.
विकासाच्या दृष्टीने येत्या वीस मे रोजी मला आपण मतदान करावं असं आवाहन महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी यावेळी केलंय.
आणि आपली अधिकृत घोषणा पक्षाने या ठिकाणी केली. काल फॉर्म भरण्यात आला. आज काल फॉर्म भरल्यानंतर त्यावेळेस निघालो, मी म्हटलं आता उद्यापासून पुन्हा दौरे सुरू करावे लागतील. मी म्हटलं का नायगाव आणि खानगाव हे दोन दोन गट राहिले, तर म्हटलं आपण पहिले नायगाव गटाचा दौरा तातडीने त्या ठिकाणी आटोपून घेऊ, कारण अधिकृत उमेदवार म्हणून आपण या अगोदर काही कामांच्या निमित्ताने या ठिकाणी आलो होतो, परंतु आपण एक अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या एक प्रत्येक उमेदवाराचं कर्तव्य आहे का आपल्या मतदारापर्यंत जाऊन त्यांच्या काही समस्या असतील किंवा काही संवाद असतील त्यांच्याशी संवाद साधून आणि आपण आपण केलेली कामं आपल्याला का मतं द्यावी अशा प्रकारची एक संवाद त्या ठिकाणी साधावा.
AMN Bharatसाठी संदेश केदारी, सिन्नर, नाशिक.